मुंबई येथे आझाद मैदानावर मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. जरांगे यांनी सरकारसमोर नवीन भूमिका मांडली आहे की मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. यावर बोलताना राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी मत मांडलंय की मागच्या आंदोलनाचा इतिहास जर तपासला तर प्रत्येक आठ दिवसात त्यांची भूमिका बदलते. नागपूर येथे आमचे प्रतिनिधी सुमित ठाकरे यांनी तायवाडे यांच्याशी हा संवाद साधलाय. पाहुयात काय म्हणतायत ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे.
मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाच्या भूमिका पुकारलेल्या आहे आणि नवीन भूमिका मांडलेली आहे मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात. यासोबत आपल्यासोबत बोलण्याकरिता राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे आहे. सर, काय सांगाल, मरा जरांगे पाटील यांनी नवीन भूमिका मांडलेली आहे मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र सरकार देण्याकरिता, यावर काय बोलाल?
नाही, ही काही त्यांची पहिली वेळ नाही आहे.
म्हणजे त्या गोष्टी त्या गोष्टी मिळू शकत नाही.
मागच्या वेळच्या संपूर्ण त्यांच्या आंदोलनाचा आपण जर इतिहास तपासला तर दर आठ दिवसाने ते एक नवीन मागणी पुढे आणत असतात आणि जुन्या मागणीवरती पडदा टाकण्याचा प्रयत्न करत असतात.
त्यांचा हट्ट करून Maharashtra शासनाने महाराष्ट्र सरकारने आघात करून जाती जातीमध्ये फूट पाडून जर तुम्ही आरक्षणचा आपण त्याचं स्टेटमेंट एक आलं, तुम्ही मुद्दा सरकार काय हा माणूस सरकारपेक्षा मोठा आणि काय आपल्या मी एक भूतपूर्व सैनिक आहे, तुम्हाला सगळ्यांना मी सांगू इच्छितो, मी एक भूतपूर्व सैनिक आहे.
म्हणजे कालपर्यंत त्यांची जी मागणी होती ती सोडून आता त्याला मर्यादित करून फक्त मराठवाड्यापुरतं करणं हे म्हणजे उर्वरित मराठा समाज जे आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे त्यांना धोका देणं होईल. आज त्यांच्यासमोर संपूर्ण Maharashtra तून लोक त्या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत आणि त्यांचा विचार न करता त्यांना वाऱ्यावर सोडून ती मागणी फक्त मराठवाड्यापुरती आणणं म्हणजे हा उर्वरित मराठा समाज जो उर्वरित भागात त्या ठिकाणी एकवटलेला आहे त्यांच्याशी होत असलेला हा विश्वासघात आहे.
कसं वाटेल त्या बॉर्डरवर तो माझा एक सैनिक आहे का कसं वाटेल की त्याचे दोनशे पस्तीस आमदार आहेत, त्यांना सरकार उचलून पाठवून टाकायची भाषा जर हा माणूस करतो. आमच्या आमचं प्रतिनिधित्व फक्त आणि फक्त तिरंग्याशी असतं, बाकी कोणत्याही झेंड्याशी आम्हाला संबंध नाही.
आणि म्हणून ही त्यांची पहिली वेळ नाही.
आम्हाला मजबूत एक भूतपूर्व सैनिक जेवढे पण आहेत त्यांच्या मनावर यांना इतका जातात की आम्ही स्वतंत्र एवढं मिळून मिसळून राहिलो बॉर्डरवर आणि आज आम्हाला अशी गोष्ट येते की आमच्या
अशा प्रकारच्या मागण्या अनेकदा मूळ मागणी बाजूला राहते, ती कमी कमी होत असं होते की एक दिवस ते आंदोलन संपून जाते. आणि त्याच्यामध्ये मला तरी काही नवल वाटत
उद्धव ठाकरे यांच्या फोन कॉलच्या वक्तव्याची सध्या चर्चा सुरू आहे.
सहकार्याबरोबर आम्हाला पुढे जाणं उभा राहावं लागतंय. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा अनुसरून होतात, मनावर आघात करतात, तेव्हा एक उद्रेक होतो आणि या उद्रेकाच्या पाठीमागे कोण आहे?
अशी चर्चा आहे की जरांगे यांच्यासोबत बोलताना उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की जरांगे यांची जे मागणी आहे या संदर्भात सरकारने पुढाकार घेतला पाहिजे, यावर काय बोलाल?
फक्त एकच माणूस आहे, एकोणीसशे बावन्न पासून Maharashtra च्या राजनीतीत सक्रिय आहे.
नाही. त्यांनी भूमिका स्पष्ट करावी.
त्या माणसाला जोपर्यंत ओबीसी समाज मागण्या तोपर्यंत आपण कधीही पुढे जाऊ शकत नाही.
जरांगेच्या मागण्या म्हणजे काय की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्यायचं की काय करायचं, कारण स्वतंत्र आरक्षण आधीच दिलेलं आहे आणि म्हणून भूमिका स्पष्ट असायला पाहिजे.
कारण तो माणसाला हे आपलं आता कर्तव्य आहे आणि आपल्या लढाईचं काम होणार आहे.
मला नेते मंडळीचं हेच आश्चर्य वाटतं की ते म्हणतात की जरांगेच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा.
एवढं बोलतो आणि माझ्या विराम देतो.
अरे तुमच्या आंदोलनाला पाठिंबा आहे म्हणजे नेमकं काय आहे?
जय ओबीसी.
म्हणजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीला पाठिंबा आहे का फक्त आंदोलनाला पाठिंबा आहे? ही भूमिका राजकीय नेत्यांनी स्पष्ट करावी आणि स्पष्ट बोलावं म्हणजे म्हणजे त्याच्यावरती आम्हाला कॉमेंट करणं योग्य होईल.
अजितदादांच्या एक प्रत्युत्तर शरद पवारांच्या वर केलेलं आहे की दहा वर्षे आम्ही सत्तेत होतो, खोल जास्त खोलात ज्याला लावू नका, यावर आपण काय सांगाल?
नाही, आता ते त्यांचे राजकीय, आता हे आपण बघत असतो दररोजचे सामान्य माणसांना ही सवय झालेली आहे की जे सत्तेमध्ये आहे ते विरोधकावर आरोप करतात, जे विरोधक आहे ते सत्तेमध्ये आहे त्यांच्यावरती आरोप करतात. सामाजिक प्रश्नावर बोला, हे सामाजिक आंदोलन आहे, हे काही राजकीय आंदोलन नाही.